वाढवला बरं का. हे माणगावचं पाणी. आज पाऊस किती झालेला आहे.
सकाळपासून पडतोय म्हणून एवढंच पाऊस आहे. आता थांबलाय.
आता
काय? चल हळूहळू चल.
अगं गाडी जात नाही पुढं.
मग मागं घे, पण येणार कुठून?
रोड
तिकडून वळून यावं लागेल. चल मागं.
सायलेन्सर मध्ये पाणी जायला लागलं ना, म्हणून ते वाजायला लागलं.
मला तर लक्षातच आलं नाही ते एवढं पाणी म्हणून चाललो आपण मजे मजेने नेहमी सारखं.
हो, म्हणलं थोडंच पाणी आहे का काय?
अरे देवा,
सायलेन्सरचा आवाज मारायला लागला, म्हणलं पाणी जास्त आहे.
कसा आहे पाऊस? हा कसा आहे पाऊस?